शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे पत्रकार हिरालाल चौधरी यांनी नाराज होऊन अखेर भाजपात प्रवेश केला रविवारी हा प्रवेश सोहळा रंगला नंददर्पण न्यूज न्यूजसाठी लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद

नंदुबार शहा त्यांचे ओळख आहे आणि त्यांचं एक काम आहे एक चांगला माणूस एक कर्तबगार माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो ही आम्हाला आमच्यासाठी एक मोठी अभिमानाचे बाब आहे मी आज केरळ भावना शुभेच्छा देतो त्यांना नको शुभेच्छा आणि त्यांचा वाढदिवस पण आहे आणि त्यांनी चांगला निर्णय भारतीय जनता शुभेच्छा मिळाल्या त्यांना वाटायला लागलं आपण पत्रकारिता करतो वृत्तपत्रातून सर्व काही लोकांच्या निदर्शनास आणून देतो पण हे पुरेसं आहे असं त्यांना वाटत नाही आणि म्हणून त्यांनी विचार केला आपण हे राजकारणात यावं राजकारणात आराज माणूस सर्वकडे हात मागव हे काम ते काम आणि अधिकारी ऐकतात ऐकावं लागतं अधिकाऱ्यात जे पत्रकार म्हणून जितकडे अधिकारी येत नाही त्याच्यापेक्षा जास्त ऐकतात आणि म्हणून त्याने विचार केला की आपण राजकारणात यावं समाजकारून त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छिते की या प्रभावकाच कायमच भारतीय जनता पार्टीकडे कल राहिले आहे आणि तुम्ही जे मागच्या वेळेला पाहू तुमचा जो पराभव साडेचारशे पाचशे मतांनी झाला तो काही सामनेवाला स्ट्रॉंग होता म्हणून नाही भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकद लावून दिली होती त्याच्यामुळे झाला त्या व्यक्तीचं वैयक्तिक कुठलंही कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी भारतीय जनता करणारे कार्यकर्ते आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये हा सुद्धा आपला एक गड आहे या ठिकाणी तुम्ही तुमचे व्यक्तिगत खूप कामं केले आणि त्यामुळे तुम्हाला एवढा सारं मताधिक्य भेटलं कोणाला घाबरायचं काही कारण नाही की दम दाटी करू द्या आता काही करू द्या आता ते भारतीय जनता पार्टी सोडून तिकडे गेले आता पब्लिकच त्यांना दाखवून देईल की त्यांची काय जागा भारतीय जनता पार्टी आता येणार आहे ते आपले